जातो जीव तिचा चेहरा पाहता ग, घेते हरून दुःख तिच्या चरणी जाता ग. किल्ले धारूरची आई अंबा चंडी माता ग, किल्ले धारूरची आई अंबा चंडी माता ग.
नमस्कार, आज आपण आहोत बीड जिल्ह्यातील डोंगर रांगेमध्ये वसलेल्या किल्ले धारूर शहरातील ग्रामदैवत अंबाचंडी देवी येथे. अंबाचंडी देवीवरती गीत लिहिलेलं आहे. आपल्यासोबत गीतकार तसेच काय आहेत सोबत सहकारी, त्यांच्याशी बोलू. अ, नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार, माझं नाव वैभव राजलता खेपकर. मी मूळचा धारूरचा आहे. आपण एक किल्ले धारूरचं ग्रामदैवत अंबाचंडी माता याच्यावरती एक सुंदर असं गाणं केलेलं आहे. ते आज धारूरकरांच्या भेटीला आपण ते गाणं दिलेलं आहे.
यामध्ये सहकारी आपले कोण कोण होते?
यामध्ये सहकारी दिग्दर्शन दत्तात्रय पवार आणि मी केलेलं आहे. या गाण्याचं गीतकार आणि गायक मी वैभव राजलता खेपकर, असिस्टंट डिरेक्टर आकाश मुंडे आणि या गाण्यामध्ये मोलाची साथ माझे सर्व मित्र परिवार यांची साथ मला लाभलेली आहे.
अ, गाण्याचे चार बोल अ, प्रेक्षकांना सांगू शकता?
हो. हम्म, भुलून जातो जीव तिचा चेहरा पाहता ग, घेते हरून दुःख तिच्या चरणी जाता ग. किल्ले धारूरची आई अंबा चंडी माता ग, किल्ले धारूरची आई अंबा चंडी माता ग, किल्ले धारूरची आई अंबा चंडी माता ग.
आपल्यासोबत तसेच इथं दत्ता पवार पण आहेत. पवार साहेब, आपलं काय म्हणणं?
अ, खरं तर म्हणजे आपल अ, प्रत्येक देवीवरचे गाणे हे आपल्याला यूट्यूबला सहजपणे पाहायला मिळतात, परंतु अ, अतिशय ऐतिहासिक अ, अशी आपली ग्रामदैवत अंबाचंडी देवी आहे. पण या देवीवर आतापर्यंत एकही गीत आपल्याला यूट्यूबला किंवा कुठेही ऐकायला किंवा पाहायला मिळत नाही. पण अ, मी अभिनंदन करतो वैभवचं की त्यानं ही कसर पूर्ण केली आणि आज आपल्या धारूरकरांच्या म्हणजे धारूरकरांसाठी अ, आपल्या देवीचं गाणं यूट्यूबवर अ, वैभव खेपकर ऑफिशियल ह्या चॅनलवर अवेलेबल आहे. ते सगळ्यांनी ऐकावं, पाहावं आणि आम्हाला नक्की कळवावं की त्यांना कसं वाटलं. आणि मला म्हणजे असं खूप कृतज्ञ वाटतंय की मी ह्या टीमचा एक भाग आहे.
आता पुढं असे गीत आपण अ, स म्हणजे रेग्युलरली घेत राहणार आहेत का?
नक्कीच. अ, आता कसं आहे, सर्वस्वी म्हणजे याचं क्रेडिट वैभवचं आहे, अ, आम्ही फक्त त्याचा एक भाग आहोत. अ, नक्कीच म- मी आई अंबाचंडी देवीच्या चरणी अशी प्रार्थना करतो की देवीनं आणखी वैभवला असे गीत लिहिण्यासाठी अ, प्रोत्साहन देत राहावं किंवा देवीचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी नेहमी राहावा.
तसेच दुसरे सहकारी आकाश पण आहेत आपल्यासोबत. आकाश, आपलं काय म्हणणं?
वैभव खेपकर हा माझा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि ते त्याची पहिल्यापासून इच्छा होती की धारूरकरांसाठी त्यांना काहीतरी करावे. त्याच हेतूने त्याने आपल्या धारूरची ऐतिहासिक देवी अंबाचंडी माता यावर त्याने गाणं लिहिलेलं आहे आणि धारूरकरांच्या आठवणीत कायम राहील. आणि मी त्याला असंच प्रोत्साहन करेल की इथून पुढे बी त्याने धारूरकरांसाठी काहीतरी करावे. आणि सगळ्यांनी गाणं जाऊन वैभव खेपकर ऑफिशियल या पेजला जाऊन त्याने सगळ्यांनी त्याला लाईक वगैरे सब सबस्क्राईब करून टाकावे.
चला तर आजच्या आपल्या या मुलाखतीमध्ये आपण जाणून घेतलं की वैभव खेपकर यांनी कशा पद्धतीने गीत लिहिलेलं आहे. महान्यूज वार्ता मराठी लाईव्हला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा.